मुंबईकरांनो, तयार व्हा, तयार व्हा लोकशाहीरांच्या अदम्य साहित्य पर्वणीसाठी. तयार व्हा संस्कृतीच्या अखंड प्रवाहाशी जोडणाऱ्या विचारांसाठी. तयार व्हा लोकनायक अण्णाभाऊंच्या विचारांद्वारे समाजजागृतीच्या संमेलनासाठी. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था मुंबई घेऊन येत आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. स्थळ अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, भायखळा, मुंबई. वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सात. मग चला, आपण सारे एकत्र येऊया, साहित्य, संस्कृती आणि राष्ट्रभक्तीचा वारसा जपूया. समाजातील शेवटच्या घटकासाठी लढणाऱ्या या लोकनायकाचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवूया. समानतेच्या, स्वाभिमानाच्या आणि स्वदेशाच्या रक्षणासाठी आयुष्य वाहिलेल्या या लोकशाहीराला अभिवादन करूया. मुंबईकरांनो, हे फक्त संमेलन नाहीये, हा आहे राष्ट्रनिष्ठ विचारांचा महोत्सव. हा आहे संघर्षातून उभा राहिलेल्या स्वाभिमानाचा उत्सव. हा आहे महाराष्ट्र धर्माचा संदेश. तर मग नक्की या आणि अण्णाभाऊंच्या साहित्य यात्रेच्या प्रवासाचे साक्षीदार व्हा.